सुंदर व्यवस्था आहे. जी संपूर्ण टीम आहे, ते पोलीस कर्मचारी आहेत, त्यांनी इतकं सुंदर पद्धतीने प्रॉपर आयोजन केले या ठिकाणी, एकदम डिसिप्लिन आणि सगळी लोक सुद्धा इतकी त्या पूर्ण पद्धतीने तल्लीन झालेली आहेत. खूप छान वाटलं. म्हणून म्हटलं किती वेळ लागला, काय वेळ लागला, ही खूप दुसरी गोष्ट आली, पण दर्शन झाले फार महत्वाची गोष्ट आहे आणि हा सगळा सोहळा अनुभवता आला ही त्याहून मोठी गोष्ट आहे. सो खरंच खूप छान वाटलं आणि खरंच सगळ्या सगळ्या टीमचे, सगळे पोलीस कर्मचारी असतील, यांचं खरंच खूप खूप कौतुक आहे आणि खरंच धन्यवाद की आज ते सगळेजण, सगळी टीम एवढ्या मोठ्या संख्येने इकडे उपस्थित राहून हे सगळं प्रॉपरली अरेंज करते, कोणालाही भक्तांना त्रास होणार नाही याची काळजी घेते. खूप छान वाटलं. Okay, thank you sir.
Sir, आपलं पालखी वारकऱ्यांबद्दल काय मत आहे सर? आता पायी पायी चालत येतात वारकरी, तुम्ही काय
अहो, मत देणारा मी कोण आहे? मी खूप लहान आहे, मी खूप लहान आहे मत देणारा. म्हणजे मी सांगतो ना की मी हे सगळं उलट म्हणजे हा अनुभव घेऊन गोष्टी आपण शिकतो यांच्याकडून आणि फार मोठे आहेत.
आता तुम्ही
म्हणजे आज म्हणजे मी खरं सांगतो, मी नाही मत मांडू शकत. मी एवढंच म्हणेन की सगळ्यांना खरंच माझा नमस्कार आहे आणि खूप छान वाटतंय. मी एवढंच म्हणेन की संस्कृती, रूढी, परंपरा या सगळ्या या संस्कृती अशीच पुढे पुढे आपल्या पुढच्या पिढीपर्यंत प्रत्येकाने पोहोचवावी आणि ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावी, पोहोचतीये. आता वारीत पण तुम्ही बघितलं तर अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत प्रत्येक जण या वारीमध्ये तेवढ्याच उत्साहाने आणि तेवढ्याच एनर्जी सहभागी होत आहे. सो खूप छान वाटतं आणि एवढंच म्हणेन की दरवर्षी हा योग मला यावा आणि दरवर्षी मला या सोहळ्यात सहभागी होता यावं, एवढंच म्हणेन मी. Okay, thank you sir.
सरांची मुलाखत.